कापशी खुर्द येथील स्मशानभूमीसाठी आढावा बैठक, समाज बांधवांच्या वतीने साखळी उपोषणाचा इशारा. मौजे कापशी खुर्द, साठेनगर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृहासमोर समस्त समाज बांधवांनी आज दिनांक 3/5/2025 रोजी सार्वजनिक स्मशानभूमीसाठी मीटिंग घेऊन समाजातील सर्व समाज बांधवांना कळविण्यात आले की दिनांक 12/5/2025 रोजी जिल्हा भूमी अभिलेख नांदेड व जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे साखळी उपोषणाची घोषणा करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित लोकस्वराज्य आंदोलनाचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माननीय नामदेव रामा रेडे, नामदेव भुजंगा रेडे, व्यंकटी गोविंद रेडे, शामराव जयसिंगा रेडे, झरीबा तुळशीराम वाघमारे, गणपती दत्ता रेडे, गणेश शामराव रेडे, मनोहर ज्ञानोबा कांबळे, सुनील अशोक वाघमारे, भगवान सटवाजी वाघमारे, तानाजी सटवाजी वाघमारे, देवीदास बळीराम उबाळे, नागोराव सटवाजी वाघमारे, रमेश नामदेव रेडे, गोविंद सटवाजी रेडे व समस्त गावकरी मंडळी यांनी लोकशाहीच्या मार्गाने उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
स्मशानभूमीसाठी
आवाज महाराष्ट्राचा 24×7 न्यूजचे मुख्य संपादक विनोद डाकू.
एक नंबरमध्ये नोंदणी घेतली होती की शासकीय गायरान जमीन 20 गुंठे जागा सार्वजनिक स्मशानभूमीसाठी उपलब्ध करून देण्यासाठी संबंधित यंत्रणा या जागी उपस्थित होती, परंतु भूमी अभिलेखचे कर्मचारी एक अधिकारी न आल्यामुळे आपली स्मशानभूमीची मोजणी होऊ शकली नाही. त्यामुळे संबंधित गावकऱ्यांनी या संदर्भात SDM madam, तहसीलदार साहेब, कलेक्टर, जिल्हा भूमी उपभूमी अभिलेख, जिल्हा तालुका भूमी अभिलेख यांना निवेदन देऊन कळवून ज्या दिनांक 22/4/2025 रोजी जी घटना घडली, घटना म्हणण्यापेक्षा संबंधित यंत्रणा, महसूल यंत्रणा हजर होती, परंतु महसूल यंत्रणा उपस्थित असताना सुद्धा भूमापक प्रदीप मगरे आणि शिवाजी काळेवाड साहेब की एकमेव या दोघांच्या म्हणण्यानुसार यंत्रणा थांबल्यामुळे संबंधित यंत्रणेमार्फत या दोन कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करून सार्वजनिक स्मशानभूमीसाठी कापशी खुर्द येथे ताबडतोब स्मशानभूमीची जागा उपलब्ध करून देण्यात यावी. आणि दुसरी गोष्ट, जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील अधिकारी कर्मचारी यांच्यावर फौजदारी कारवाई करून कायदेशीर कारवाई करण्यात येऊन या गावातील कापशी खुर्द येथील ग्रामस्थांना न्याय देऊन स्मशानभूमी उपलब्ध करून देण्यात यावी ही मी सर्व जाहीर आवाहन करतो. लोहा तालुका अध्यक्ष, सामाजिक संघटना लोकस्वराज्य आंदोलन या संघटनेच्या माध्यमातून मी आदेशित करतो की येणाऱ्या 12 तारखेला आमरण उपोषण असो किंवा साखळी उपोषण असो, या संदर्भामध्ये कलेक्टर साहेबांना, जिल्हा प्रशासनाला, मुख्यमंत्री महोदयांना 12 तारखेला उपोषण स्थळी उपोषण धरण्याचे आज आम्ही सर्व ग्रामस्थ असं नियोजन करत आहोत. तरी प्रशासनाने याचं लवकरात लवकर गांभीर्य घ्यावं आणि आम्हा गावकऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा हीच विनंती करता आणि समस्त गावकरी मंडळीच्या रोषाला कुठलाही तडा येऊ नये आणि गावामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी मी सर्व प्रशासकीय यंत्रणेला संबोधित करता आम्ही आणि लवकरात लवकर या लोकांना कायदेशीर गाव तिथे स्मशानभूमीच्या उपक्रमामध्ये जो प्रशासनाने हाती घेतलेला कार्यक्रम आहे 100 डेजमध्ये, ते आम्हाला आमच्या गावातील लोकांना लवकरात लवकर सार्वजनिक स्मशानभूमीची जागा मोकळी करून द्यावी आणि यानंतर पुन्हा अशी घटना घडू नये म्हणून प्रशासकीय यंत्रणेमध्ये जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर फौजदारी कारवाई करून त्यांना त्या जागेवरून बडतर्फ करण्यात यावे ही विनंती करत आहोत आम्ही. आणि येथे उपस्थित सर्व गावकरी मंडळी, बहुजन क्रांती संघटनेचे अध्यक्ष मनोहर कांबळे, देवीदास माजी सरपंच देवीदास उबाळे, गणेश रेडे, शामराव रेडे, व्यंकटी रेडे, सुनील अशोक वाघमारे, नामदेव रामा रेडे, गणपती दत्ता रेडे, सर्व समस्त गावकरी उपस्थित होते. आणि यानंतरची जे ॲक्शन असेल ते प्रशासनाला उपोषण करून हे गावातली लोकांची ताबडतोब प्रश्न मार्गी लावण्याची विनंती करत आहोत. धन्यवाद.
दिनांक 3/5/2025 रोजी कापशी गुंफा येथील ग्रामस्थ आपण जमलो आहोत. ह्या विषयावर चर्चा आणि पुढील कामासाठी चर्चा म्हणजेच काल दिनांक 22/4/2025 रोजी जे कापशी गुंफा येथील स्मशानभूमीचा प्रश्न रखडलेला होता बऱ्याच वर्षापासून, त्याची मोजणी होती, तर त्या मोजणीला गैरहजर असलेले अधिकारी यांनी 22 तारखेला जे गैरहजर राहिले त्यांच्या संदर्भात ती का जाणून बुजून जर आम्हाला विरोध करत असतील किंवा स्मशानभूमीला विरोध करत असतील, कोण्यातरी अधिकाऱ्यांनी फोन करून त्यांना सांगितलं असेल किंवा कापशी गुंफ्याची मोजणी करायची नाही, हा विषय कुठंतरी आमच्या कानावर आला किंवा का प्रॉब्लेम आहे त्यांना कळाल्याच्या नंतर दिनांक आज 3/5/2025 रोजी की आम्ही ग्रामस्थांनी असं ठरवलेलं आहे की येणाऱ्या म्हणजेच 10 ते 12 तारखेला, 12 तारखेला आम्ही आमरण उपोषण किंवा साखळी उपोषणाची तयारी करणार आहोत की जेणेकरून येणारा भविष्यामध्ये कोणताही अधिकारी जाणून बुजून दलितावर किंवा ग्रामस्थावर कसल्या प्रकारचा अन्याय करू नये याच्यासाठी आमरण उपोषणाची आम्ही तयारी करत आहोत. स्मशानभूमीचा हा संदर्भातला विषय आहे, बऱ्याच वर्षापासून रखडलेला हा विषय आहे.